शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी राशी 659 या वाणाला खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे प्रचंड मागणी होती. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या वाणाची वैशिष्ट्ये, उत्पादन क्षमता आणि योग्य लागवड कशी करावी या संदर्भात माहिती पाहणार आहोत. या वाणाची मे आणि जून महिन्यामध्ये आपण लागवड करू शकतो. बागायती क्षेत्रासाठी हा वाण अतिशय उत्तम आहे. मध्यम ते भारी जमिनीमध्ये या वाणाची लागवड योग्य राहील. लागवडीचे अंतर हे 4 बाय 1.5 ते 2 ठेवावे. या वाणाची बोंडे 155 ते 160 दिवसात तयार होतात. बोंडाचे वजन हे 5 ते 6 ग्रॅम प्रति बोंड मिळते. बोंडाळी आणि अनेक रोगाविरुद्ध हा वाण सहनशील आहे. काही कोरडवाहू शेतकरी मित्रांना या वाणाचे चांगले उत्पादन मिळालेले आहे. चांगले नियोजन असेल तर जिरायती 8 ते 10 क्विंटल आणि बागायती 15 ते 18 क्विंटल उत्पादन मिळते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही यंदा कोणत्या वाणाची लागवड करणार आहात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याचा फायदा इतर शेतकरी मित्रांना नक्कीच होईल. व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तुर्तास शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.